बिबट्याच्या हल्ल्यात शेळी ठार, कॅमेऱ्यात कैद बिबट्याच्या हल्ल्याचा थरार. सदुवरपेवाडी सळवे येथे घडला प्रकार. दिवसाढवळ्या झालेल्या हल्ल्याने परिसरात धास्ती. महिंद धरणाच्या परिसरात असलेल्या सदुवरपेवाडी येथील सुभाष सखाराम शेलार यांच्यासह लक्ष्मण सावंत, यश कदम, आशिष कदम आदी शेतकऱ्यांनी गावाजवळच्या उकळी नावाच्या शिवारात जनावरांचा कळप चरायला सोडला होता. कळपापासून काही अंतरावर ते बसले असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक कळपात घुसून शेळीवर हल्ला चढवला. दरम्यान कळपातील म्हशी व शेळ्या सैरावैरा धावत सुटल्याने बिबट्याने पलायन केले. दरम्यान शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली असता शेळीचा मृत्यू झाला होता. परंतु नेमका कोणत्या प्राण्याने त्याच्यावर हल्ला केला हे समजण्यासाठी त्यांनी जवळच झाडावर दोन मोबाईल बांधून शेळी पडलेल्या ठिकाणावर स्थिर केली. काही वेळानंतर ते पुन्हा तिथे आल्यानंतर मृत शेळी गायब झाल्याचे दिसून आले. मोबाईलचे रेकॉर्डिंग तपासल्यानंतर बिबट्याने शेळी नेत असतानाचे चित्रीकरण मोबाईलमध्ये कैद झाले होते. यावरून बिबट्याने हल्ला केल्याचे निष्पन्न झाले आहे. दिवसाढवळ्या हल्ला झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.